बिल्स अॅग्रो इंडियाचे स्वयं संशोधित उत्पादन सेन्स, जे द्राक्षांमधील सूक्ष्म घड निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात मदत करते. नक्की वापर करा.
अधिक माहितीसाठी संपर्क आठशे अठ्ठ्याऐंशी चारशे चव्वेचाळीस तेहतीस त्रेसष्ट.
नमस्कार, Maharashtralive twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. भारतातून तब्बल सहाशे टन आयफोन अमेरिकेत एअरलिफ्ट. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लागू केलेल्या टॅरिफचा फटका टाळण्यासाठी ॲपल कंपनीने भारतातून तब्बल सहाशे टन आयफोन अमेरिकेत स्पेशल कार्गो विमानातून एअरलिफ्ट केले आहेत. यातून जवळपास पंधरा लाख आयफोन अमेरिकेत रवाना झाल्याचे सूत्रांच्या माहितीनुसार कळत आहे. अमेरिका ही आयफोनची सर्वात मोठ्या बाजारपेठेपैकी एक आहे. ट्रम्प टॅरिफ्स टाळण्यासाठी आणि अमेरिकेतील आयफोनचा मोठा साठा करता यावा यासाठी ॲपल कंपनीने हे पाऊल उचलल्याचे दिसत आहे. व्यापार विश्लेषकांनी नुकताच इशारा दिला आहे की आयफोनच्या किमतीत झपाट्याने वाढ होऊ शकते, कारण आयफोनच्या आयात मोठ्या प्रमाणात चीनमधून होते. आता ट्रम्प यांनी चीनवर एकशे पंचवीस टक्के टॅरिफ लावले आहे. त्यामुळे आता अर्थातच अमेरिकेत आयफोनच्या किमती वाढतील व यापूर्वी आयफोनचा मोठा साठा ॲपलने भारतातून अमेरिकेत नेला आहे. फॉक्सकॉन ही कंपनी आयफोन उत्पादन करते. कंपनीने भारतात रविवारी देखील उत्पादन सुरू ठेवले आहे. भारतामध्ये ॲपलने आयफोन्स प्लांट्समधील उत्पादन वीस टक्के वाढवण्याच्या उद्दिष्टासाठी हवाई वाहतूक वाढवली आहे. चेन्नईमधील फॉक्सकॉन कारखान्यात आता रविवारीही कामकाज सुरू असणार आहे. या फॅक्टरीने गेल्या वर्षी दोन कोटी आयफोन्स तयार केले आहेत, ज्यात iPhone पंधरा आणि iPhone सोळा या नवीन मॉडेलचा समावेश आहे. ॲपल चीनव्यतिरिक्त अन्य देशात उत्पादन वाढवत असताना त्यात भारताला एक महत्त्वाची भूमिका दिली आहे. फॉक्सकॉन आणि टाटा हे दोन्ही प्रमुख पुरवठादार तीन कारखाने चालवतात, तर आणखी दोन कारखाने बांधणीच्या टप्प्यात आहेत. धन्यवाद.